नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Chagan Bhujbal यांनी बंडाचं निशाण फडकावलं खरं, पण आता पुढं काय करायचं या अडचणीत सापडले आहेत. मोठा राजकीय निर्णय घ्यायचा तर आहे, पण ठोस पर्याय सापडत नसल्यानं भुजबळ आता आहिस्ते कदम पुढं सरकू लागले आहेत. मुंबईत ओबीसी नेत्यांशी चर्चा करून भुजबळ मोठा निर्णय घेण्याची शक्यता निर्माण झाली आहे. छगन भुजबळांनी नाशिकच्या समता परिषदेच्या मेळाव्यातून अजित पवारांवर अप्रत्यक्ष टीकेचे बाण सोडले. आपल्यावर कसा अन्याय झाला याचा पाढा वाचला. अजित पवारांवर मनमानीचा आरोपही केला. भुजबळांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याची सगळी तयारी केली. राष्ट्रवादी सोडली तर पुढं काय याचं प्लॅन बी छगन भुजबळांकडं दिसत नाही. त्यामुळंच भुजबळांच्या आक्रमकतेतील धार अचानक कमी झाली आहे. भुजबळांनी आता मौन धारण केलं असून ठोस पर्याय निवडल्यानंतरच भुजबळ आपली पुढची वाटचाल जाहीर करतील. पुढच्या वाटचालीबाबत भुजबळांनी नाशिकच्या सभेत आपल्या स्टाईलनं सांगितलं होतं. कोणतेही ठोस पर्याय दिसत नसल्यानं आता भुजबळ राष्ट्रवादीकडून कोणी समजूत काढण्यासाठी येतो का त्याची वाट पाहत बसल्याचं सांगण्यात येतंय. सध्या त्यांच्यासमोर तीन राजकीय पर्याय आहेत. भुजबळांनी ओबीसीसाठी वेगळा राजकीय पक्ष स्थापन करणे, भुजबळांनी भाजपासोबत जाणे, राष्ट्रवादी अजित पवारांशी जुळवून घेत घेत आहे तिथंच थांबणे असं तीन पर्याय असल्याचं सांगण्यात येतंय. भुजबळांनी अजित पवारांवर मानमानीचे मनमानीचे आरोप केल्यानंतर आता अजित पवार भुजबळांची समजूत काढण्याच्या मानसिकते मानसिकतेत दिसत नाही. अशावेळी भुजबळ स्वतः कोंडी फोडण्यासाठी काय करणार याकडं सगळ्या समर्थकांचं लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.